तर हॅलो, नमस्कार. आणि मी एक खूप महत्त्वाची गोष्ट तुमच्याशी शेअर करणार आहे, ते म्हणजे न्यूज. एवढ्या न्यूज यायल्यात आता की बाबा हा म्हणजे पाण्यामध्ये उतरला, रील्स काढायच्या नादामध्ये म्हणजे जीव गमावला किंवा काय म्हणतात त्यानं फोटो काढण्याच्या नादामध्ये पूर्ण परिवार वाहून गेला पुण्याला. भुशी डॅमला जी घटना घडली किंवा नंतर तो एक पोहणारा मुलगा चांगला खेळाडू होता, I think तो पण म्हणजे मित्रामित्रांची काय पैज लागली होती, I know म्हणजे I don't know की काय झालं नेमकं. पण मला असं म्हणायचं की बाबा आता सध्या पावसाचं म्हणजे वातावरण आहे, खूप छान, म्हणजे सगळ्यांना वाटते की बाहेर फिरायला जावं, एन्जॉय करावं, म्हणजे मित्र मित्र जावं, सगळं करावं. खरंच आपले आईबाबा जाऊ देत नाही, त्याच्या मागचं रिझन आहे की सेफ्टी. आपण काय करतो, फोटोच्या आणि व्हिडिओच्या नादामध्ये विसरून जातो की सगळ्यात महत्त्वाचं काय तर आपला जीव. गेल्या वर्षी पण म्हणजे अशाच न्यूज आल्या की हा इथं म्हणजे म्हणजे वाहून गेला, एवढा परिवार वाहून गेला, हा मुलगा वाहून गेला, ही मुलगी वाहून गेली. की म्हणजे मला एवढंच म्हणायचं की तुम्ही फोटो काढा, व्हिडिओ काढा, पण अंतर ठेवून. तुम्ही आता समजा तुम्ही कोणत्या डॅमला गेला, आपल्याला सरळ कळते की बाबा कधी ओव्हरफ्लो होईल, कधी पाणी येईल लगेच, की तुम्हाला कळणार पण नाही, तुम्ही अडकून बसणार. आणि तिथं आणखी एक गोष्ट की कोणी कोणाची मदत नाही करत. आपल्याला वाटते एवढे माणसं आहेत, काय होणार आहे. तुम्ही एकदा वाहून जाऊ लागले, तुम्हाला कोण येईल वाचवायला. व्हिडिओमध्ये सरळ लोक फक्त फोटो व्हिडिओ करायलेत, म्हणजे कोणीच कोणाचं नाही. त्याच्यामुळं तुम्ही खरंच फिरायला जा, फोटो काढा, सगळं करा. पण हे जे आता घटना घडायलेत की नाही बाबा तुम्ही फोटोच्या आणि रील्सच्या नादात तर तुम्ही विसरून चालले आहे की कोणी पाय घसरून. फक्त जीवाची काळजी घ्या, जिथं तुम्ही फिरायला जासाल तेवढं एवढंच लक्ष द्या. आणि पॅरेंट्सला पण हेच म्हणणं आहे की बाबा तुम्ही सोबत राहा तेव्हाच जाऊ द्या त्यांना. आणि आणखी सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मला पण फिरायला जायचे, मला पण फिरायला खूप आवडते, पण मी भीते खूप किंवा भीती वाटते मला, अरे बाबा एवढं म्हणजे घटना घडायल्यात, हेच घटना बघू नये की नाही सगळे घाबरायला लागले की कशाला जाता, जाऊ द्या. म्हणजे जे जायला जाणारे आहेत त्यांना पण जायचा विचार सोडतात. प्लीज खरंच मला एवढं सांगायचं की तुमचा जीव खूप महत्त्वाचा आहे. एखाद्याचं लेकरू वाहून गेलं तर त्याच्या आईबाबाची काय सिच्युएशन असेल हे त्यांच्या आईबाबालाच समजू शकतात. खरंच तुम्ही स्वतःचा विचार करा, आणखी आईबाबाचा विचार करा, आपल्या फॅमिलीचा पूर्ण विचार करा. कुठेही तुम्ही असं म्हणजे मज्जा मस्ती मौज मज्जा करायची म्हणून तुम्ही काही करू नका. फक्त मला वाटते की अलर्ट राहा, म्हणजे कधी पण फिरायला जाऊ की कुठेही असो. आता कार ॲक्सिडेंट एवढे व्हायलेत, तुम्ही चालवताना मजाक मजाकमध्ये कुणी असं करायले की बाबा मजाक मजाकमध्ये मी चालवतो, रेस लावतो. प्लीज फक्त जीवाची काळजी घ्या, खरंच सगळ्यात महत्त्वाचं आहे जीव. I hope तुम्ही समजू शकाल. मला शेअर करा वाटली म्हणून केली. बाय.